नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि सर्व बाजार पाहायला मिळतात. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार, घोडेगाव बाजार, सर्व ब्रा बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती घरबसल्या पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण दुधाला दोन रुपये रेट वाढल्यामुळे गायींच्या किमतीत काय फरक पडलाय का ते या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आज आपण मोडनिंब बाजारातील वेलेल्या गायी असतील, गाभण गायी, पार्ट्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार.
अकलूज. किती आणले ते आज?
चार आहे.
चार. किती वेळात आहे ही?
ही दुसऱ्या येतात आहे, दाताला सहा दात आहे.
दुसऱ्या वेळात. दाताला सहा दात. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस. अं, किती पिळले पहिला रोला?
पहिल्या रोला चोवीस लिटर पिळले सांगितले मालकानं.
चोवीस लिटर.
हो,
किती किंमत सांगता हिची?
सांगायला एकदा.
एक दहा. आणि जर फायनलच म्हणलं तर कोण बघून आलं तर कितीपर्यंत द्यायची हिला?
फायनल नव्वदला देऊ.
नव्वदला. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे, चोवीस लिटर पिळलेली, नव्वद हजार रुपयाला फायनल द्यायचे. ही पुढची पहिला आहे का?
पहिल्यावर पाळी यायची दोन दात.
पहिल्यावर दोन दात. हिला किती दिवस टाइम आहे?
सकाळी वेले, सकाळी वेले.
वेल आहे का? किती पिळेल पहिल्या रोला?
पहिल्या रोला वीस लिटर पुढे चांगली.
वीस लिटरच्या पुढं. किती सांगता हिचं?
सांगा एक पंधरा.
एक पंधरा. हे पुढची दुसऱ्या येताची आहे का? तिसऱ्या येताची. ही किती पिळली दुसऱ्या येताला?
दुसऱ्या त्याला ते वीस लिटर दूध सांगितलं.
वीस लिटर. हिला किती दिवस टाइम आहे?
ती पंधरा दिवस घेतली पण.
पंधरा दिवस. किती सांगताय तिचं?
ती सांगाय नव्वद हजार.
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर बेचाळीस एक्केचाळीस दहा.
त्र्याण्णव सत्तर बेचाळीस एक्केचाळीस दहा. गाव अकलूज. ठीक आहे. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. दाताला कडदात. किती पिळली पहिला रोला? पहिला रोला किती? तीस प्लस. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे, कडदात कडदात करते. पहिला रोला तीस लिटर पिळलेले असं त्यांचं म्हणणं आहे. किती सांगता इथं?
एक लाख दहा हजार. गाव कुठलं? अकलूज. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव बावीस नऊशे एक तीनशे एकाहत्तर. ठीक आहे. ही पहिला रोय काय? ही काय? खाली काय आहे? कालवड. किती सांगता हिचं? पंच्याहत्तर हजार. बघू शकताय मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, वेलेला आहे, अजून घाण पडते. पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? वापळे. किती आणले ते आज? दोन आहे त्या. पहिला रोज आहे त्या दोन्ही. हे दाताला कसे? दोन दात. कुठल्या ब्रीडची ते? याच्या पदा याच्या. किती दिवस टाइम आहे अजून? दहा दहा दिवस. किती सांगता हिचं? एक दहा. हिचं एक दहा आणि हिचं पण एक दहा. मित्रांनो, पहिला रो पहिला रो कालवडी त्या दोन दोन दात. एक लाख दहा, एक लाख दहा किंमत सांगितली दोन्हीची. बघू शकताय तुम्ही कशा आहे त्या कालवडी. हो, मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस एकसष्ट एक्केचाळीस. गाव कुठलं म्हणलं? वापळे, मोहोळ तालुका. दोन पहिल्यावर पाडे त्या, दोन दोन दात. एक लाख दहा, एक लाख दहा किंमत सांगितली. मोबाईल नंबर पण दिलाय त्यांनी. नमस्कार. किती वेळ येताजे ही? होय, किती वेळ येताजे? चौथ्या येताजे. किती दिवस टाइम आहे हिला? एक महिना. किती पिळी तिसऱ्या येताला? तिसऱ्या येताला किती पिळी? दहा दहा लिटर. किती किंमत सांगता येईल? सत्तर हजार. गाव कुठलं? हा, गाव कुठलं? ढालगाव. मोबाईल नंबर माहित आहे? मोबाईल नंबर हा, ठीक आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय आहे, चौथ्या येताचे, एक महिना टाइम आहे, सत्तर हजार रुपये किंमत सांगितली. शेतकरी बघा, मोबाईल नंबर काय त्यांना माहित नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया मित्रांनो. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? परिदेवाडी. किती वेळ येताजे? तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे अजून? पार्टी काय? किती दूध चालू आहे?
पाच सहा पाच सहा दोन टायमात बारा लिटर. किती सांगताय हिचं? किती सांगताय? तीस हजार फक्त. मोबाईल नंबर सांगा की. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस. मित्रांनो, पार्टी गाय बघू शकताय, बारा लिटर दूध चालू आहे. तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. पार्टी गाय दुधावर आहे. तीस बारा लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं. तीस हजार रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे. व्यवहार चालू आहे, बघू शकताय. पार्ट्या गायचा व्यवहार आहे, मोडनिंब बाजार. किती येताचे ही? दुसऱ्या येताची. गाव कुठलं? रोपळे. दाताला चौशे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? दहा बारा दिवस. किती सांगता इथं? ऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा की. शहाऐंशी डबल झिरो ब्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या येताची गाय आहे, चार दात आहे. कुठल्या ब्रेडचे कमेंट करा. किती येताची आहे ही? किती येताचे? दुसऱ्या येताचे. दाताला कसे आहे? सहा दात. किती दिवस टाइम आहे हिला अजून? गेलेले. दूध चालू आहे तेरा चौदा लिटर दोन टायमाचं. बरोबर. किती दिवस झाले येऊन? दोन महिने झाले. पार्टी काय आहे का? किती सांगता इथं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. किती दूध चालू आहे म्हणला? तेरा लिटर. तेरा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. पंचेचाळीस हजार किंमत चांगली आहे. गाव कुठलं म्हणला? करमाळा. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव सत्तावीस तेरा अठ्ठेचाळीस सत्याऐंशी. ती पुढची पण तुमच्याकडचीच आहे. ती किती वेळात आहे? पार्टीच आहे का? किती वेळात आहे मग? दुसऱ्या येताचे. किती दूध चालू आहे इथं? किती? अकरा लिटर. हिची किती सांगताय? पस्तीस हजार. मित्रांनो, पस्तीस हजार किंमत सांगितली. अकरा लिटर दूध चालू आहे. मोबाईल नंबर पण दिलेला आहे त्यांनी. जर कोणाला पार्ट्या गाई पाहिजे असतील तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. दोन गाई आणले ते त्यांनी आज बाजारात. ही तुम्हाला किती येत आहे? दुसऱ्या येताचे. दाताला कसे आहे? दोन्ही दुसऱ्या येताचे का? किती किती दिवस टाइम आहे अजून? दोन्ही पार्ट्या आहेत काय? किती किती दूध चालू आहे?
हिला तेरा चौदा लिटर चालू आहे, तिला दहा अकरा लिटर. किती सांगताय जोडीचं? जोडीचं नव्वद, पंचेचाळीस पंचेचाळीस हजार आहे भावात द्यायचे त्या. गाव कुठलं?
खंडोबाची.
खंडोबाजीवाडी. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव झिरो सात
एक्क्याण्णव झिरो सात तेहतीस झिरो सात झिरो सात.
झिरो सात झिरो सात.
बघू शकताय मित्रांनो, दोन्ही पार्ट्या गाय आहे त्या दुधावर. तेरा चौदा लिटर हिला दूध चालू आहे. मोठ्या मापाची गाय आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली. तिचं दहा अकरा लिटर दूध चालू आहे. पार्ट्या गाय आहे त्या दोन्ही पण. तुम्हाला किती येत आहे ही?
तिसऱ्यांदा आता येईल.
तिसऱ्यांदा येईल. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला अजून महिनाभर टाइम आहे.
महिनाभर. किती पिळी दुसऱ्या हाताला?
सतरा अठरा सतरा अठरा.
सतरा अठरा लिटर. बरोबर. गाव कुठलं आहे?
आमचं बीड आहे, बीड.
बीड. अं, किती सांगता हिचं?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. लांब ना आला की
हा, इथं कारखाना आहे आम्ही.
कारखान्यावर?
हे आपलं लोकनेते नाही का?
हा हा, अनगरच्या कारखान्यावर आहे काय? हा हा. बीडच्या शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. ते इथं लोकनेते शुगरवर आहेत. अं, किती किंमत सांगताय मला हिची?
ऐंशी सांगतो आम्ही, घ्यायचं घ्यायचं कमी जास्त करून देऊ ना गिरायक आले.
ऐंशी हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याण्णव बासष्ट सत्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याण्णव बासष्ट सत्याहत्तर. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोडनिंब बाजारातल्या गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अजून तुम्हाला गायींच्या किमती आणि सर्व बाजार पाहायला मिळेल. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका.